जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील उत्तरे गावची मारुती देवालय संत धर्म प्रसारक वारकरी संप्रदाय भजनी मंडळ उत्तरे यांच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने पायी दिंडी वारी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. विशेष म्हणजे ही पायी दिंडी वारी गावातून प्रथम निघालेली असून त्यामध्ये गावातील महिला वारकरी व पुरुष वारकरी पायी दिंडी वारीमध्ये सहभागी झाले. दिंडीचा प्रारंभ शेतकरी संघ संचालक प्रधान पाटील सर यांच्या हस्ते झाला. मोहन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील 10 दिवस पायी दिंडी वारी पंढरीकडे रवाना झाली. पायी दिंडी वारीमध्ये एकूण गावातील 61 महिला वारकरी सहित दिंडीमध्ये वारकरी सहभाग झालेत. सहभाग वारकरी महादेव मगर, निलेश कांबळे, सागर लोहार, तुषार पाटील, शिवाजी पाटील, लहू जाधव, बळीराम पाटील, दत्ता मगर, विजय जाधव इत्यादी पुरुष व महिला वारकरी उत्रे ते पंढरपूर आषाढी पायी वारी दिंडी सोहळा 2025मध्ये सहभागी झाले. आजच्या सातव्या माझगाव गावचा डॉक्टर श्री BR Mane साहेब, विठ्ठल विकास सेवा सोसायटी चेअरमन यांचे चिरंजीव डॉक्टर किरण माने व डॉक्टर सौरभ माने या व टीमने वारकऱ्यांची वैद्यकीय मोफत आरोग्य सेवा केली. वारकऱ्यांना पुन्हा पंढरीकडे रवाना होण्यासाठी ऊर्जा निर्माण करून दिली आहे. यावेळी दिंडीच्या वतीने मोहन महाराज पेंटर व महादेव मगर यांच्या हस्ते त्यांना श्रीफळ व हनुमंतांचा फोटो वारकरी बंधूंना सन्मानित करण्यात आला. यावेळी युवराज पाटील, ग्रामपंचायत माजी सरपंच उत्रे व वारकरी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.